राडा करायचाय, राडा होणार, पोरं नाही ऐकणार. पुण्यापासून इथपर्यंत मी गाडी चालवली आणि आता चला मग एकविराईचं दर्शन. बोला माता माता की बोला माता माता की दुर्गा माता की. तर भावांनो, आता रात्रीचे वाजलेत, किती वाजलेत? दीड. दीड वाजलाय आणि आम्ही निघालोय सगळे पोरं एकविराईचं दर्शन घ्यायला. आजच मी आलतो वैष्णोदेवीमधून आणि रात्रीचे अडीच वाजता आम्ही निघालोय, दीड वाजता एकविराईचं दर्शन घ्यायला. तर ह्या आता या दिवसातून दोन व्हिडिओ बनलेत भावांनो आणि हा व्हिडिओ मी शपथ सांगतो, ह्या व्हिडिओमध्ये पण आहे ना भाई राडा करणार, राडा वन साइड आणि अख्खा इन्फॉर्मेशन आहे ना ह्या व्हिडिओमध्ये, अख्खा इन्फॉर्मेशन देणार या व्हिडिओमध्ये पण. भावांनो, राडा करायचाय, राडा होणार, पोरं नाही ऐकणार. भावना तीन पंचवीस झालेत आणि आत्ता जस्ट आम्ही कुठं माहिती आहे का, एकविराच्या बरोबर आता कमानीच्या आत चाललोय. तर भावांना, आता आम्ही आलतो एकविरा आईच्या दर्शनाला आणि कमानी खालीच थांबलेलो आहे. तर बोला माता माता की जय, दुर्गा माता की जय, नमः पार्वती पते हर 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 हर. तर भावांना भेटू पुढे वरती.
तुम्हाला माहिती आहे का, हे मंदिर लोणावळा लोहगडचा परिसर कार्ला केव्सच्या बाजूला आहे. एकवीरा देवीला रेणुका माताचा अवतार म्हणून ओळखलं जातं. देवी एकदंत शक्ती आणि माता रूपात भक्तांची कृपा करते. मंदिराचा इतिहास पाहिला तर प्राचीन सतवान काळपासून हे मंदिर प्रसिद्ध आहे. कार्लाचं बुद्धिस्ट केव सोबत हे मंदिर पण लोकांचा श्रद्धेचा केंद्र आहे. मुंबईपासून हे मंदिर एकशे अकरा किलोमीटर आणि पुण्यापासून साठ किलोमीटर वरती स्थित आहे. तुम्ही तुमची बाईक किंवा कार मंदिराच्या पायथ्यापर्यंत घेऊन येऊ शकता. इथं पार्किंगची परिपूर्ण व्यवस्था केली आहे.
भावांनो, एकवीरा आता पोचलेलो आपण, बाईक्स वगैरे खाली पार्क केल्यात आणि इथं वॉटरफॉलचा आवाज यायला लागला, इथं धबधबा आहे. सगळे पोरं आपले वर गेलेत. आता इथं धावत जाऊ, पळत जाऊ, काम पच्चीस करू.
दर्शन मार्ग. मंदिराला पोचायला तुम्हाला अंदाजन पाचशे पायरी चढाव्या लागतात. या पायरी चढताना भक्त एकविरा माता की जय म्हणतात, देवीचं नाव घेत चढतात. इथे प्रत्येक वर्ष नवरात्री आणि चैत्र पौर्णिमाला मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा होतो आणि हजारो भक्त इथे येतात. एकविरा देवी मंदिर खास करून कोळी समाजाचा कुलदैवत म्हणून पण प्रसिद्ध आहे. कोळींचा प्रत्येक मंगल कोळींचा प्रत्येक मंगल कार्यात नवीन नौकेचे प्रवेशान आणि आणि पर्वणी देवीचा आशीर्वाद घेतात.
काय बोललास?
ब्रेक घेतला जरा आता.
टाइम प्लीज घेतली तू बी त्याला.
Time please. Time please.
भाई टाइम प्लीज. मी पण हापसलोय, हा हू करतोय, हा हू.
जर तुम्ही लोणावळा, कार्ला, लोहगड ट्रेक किंवा भाजे केव्स ला जात असाल तर तर एकविरा देवी मंदिर दर्शन निश्चित घ्यावा. इथे येऊन तुम्हाला शांती, श्रद्धा आणि ऊर्जा दोन्ही मिळते. चला तर आपण देवीचं पवित्र दर्शन घेऊया.
काय?
तीन दिवस आम्ही जॉगिंग स्किप केली मी आणि यशने, त्यामुळे आम्हाला दम लागतो.
हा ओके, हा तर तुम्हाला ॲक्च्युली दम नाही लागत आहे, राईट ना?
येस, नाही, जरासं लो फील होतं.
नहीं, तुमको लो फील हो रहा है पर दम नहीं लाग रहा है, बराबर ना?
हा बरोबर. टू व्हीलर चालतो आलो म्हणून आपल्याला थकला वाटतं.
आपण टू व्हीलर चालवत आलोय.
फोर व्हीलर आलं असतं.
पुण्यापासून इथपर्यंत मी गाडी चालवली, एक किलोमीटर भावाने चालवली, भावाचा जीव गेलाय जीव.
वा.
फायनली भावांनो आम्ही वर आलेलो आहे. आता तुम्हाला सांगतो, इथे एक वॉटरफॉल आहे आणि आपल्याला सरळ मग एकविरा आईचं दर्शन, एकदम क्वालिटी. तुम्हाला वॉटरफॉल दिसतोय का भावांनो? आता आम्ही थांबलोय लाईनीत. या साईडला बॅक साईडला ना एक वॉटरफॉल आहे आणि आता ही पूर्ण अशी प्रॉपर लाईन आहे. आणि ही लाईन झाल्यानंतर आतमध्ये परत एक परत अशा बऱ्याच लाईन आहेत. मग त्याच्यानंतर मग देवीचं दर्शन आणि मग तिथून रिटर्न यायचं, रिटर्न घरी जायचं, काय नाही करायचं.
ही महिलांसाठी महत्त्वाची सूचना आहे. जर एकविरा आईचं दर्शन घ्यायला तुम्ही जात असाल तर पार्टी वेअर कपड्यांवरती बंदी आहे. याचं कारण आपण देवीचे दर्शन घ्यायला आलोय, ना की फिरायला.
अहो, नमस्कार नाही करत, झोप आली आता. आता किती वाजले माहिती आहे का तुम्हाला दाखवतो. सकाळचे चार अजून सोळा मिनटं झालेत आणि आता आले झोप मारण्याची. बाई मला लय घाण झोप आली. आता गाडी चालवायची, गाडी चालवून घरी जायचंय. त्याच्यानंतर पण सकाळी दहा वाजता वर्किंग आहे भाई. कसं करायचं काय माहिती, आवाज बिवाज बसलाय भाई आता माझा. बोलो माता माता की जय, दुर्गा माता की जय, एकवीरा माता की जय, नमः पार्वती पते हर हर महादेव. गले में हिचकिच हो, विक्स की गोली लो. माता माता की जय, दुर्गा माता की जय.
पडला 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 भाई, भाई पडला. एक नंबर माझ्या भाई. जय वाईब आहे वाईब. झोपी बुडली भाई, झोपी बुडली भाई. वाईब आहे वाईब. बोले माता माता की जोर से बोलो, अरे सारे बोलो, बोले माता माता की
माता माता की दुर्गा माता की जय, जय श्रीराम, जय जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की हर हर
जय, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय, जय. महादेव महादेव.
हर हर.
चला पटपट पुढे चला, पुढे चला पटपट, रेंगाळत बसू नका, चला पुढं.
भावना लय भारी दर्शन झालं, कुठं असे धक्कामुक्की नाही किंवा काय नाही. मजा केली उलट येताना एवढी मजा केली ना, आवाज बिवाज आता अक्का बसलाय. सकाळचे साडेचार वाजलेले आहेत आणि आता आम्ही घरी जाणार. आता आम्ही पहिले इथून निघू आता आणि नाश्ता वगैरे करणार, बाहेर फोटोशूट वगैरे करू आणि मग त्याच्यानंतर घरी निघणार आहे. आणि मग सकाळी वर्किंग आहे, काम कसं करायचं आहे ह्याचं टेन्शन आलं आता. <coughs> पण वाईब आहे बाई, वाईब आहे, मजा आली एक नंबर बाई. पैसा वसूल आहे, झोप झाली नाही काय झाली नाही काय फरक पडत नाही, पण मजा केली ह्याला महत्व आहे. बघू आपला भाऊ लावतोय का इकडं, ताशा पिशा आणलाय, वन साइड नाचणार आहे आता ब्रो. दादा वाजव ना एकदा, बेकार आहे, क्वालिटी क्वालिटी सगळे नाचू एक बेकार बेकार.
बजाओ भाई, सब नाचेंगे इधर. बजाओ भाऊ. एक.
वाईब आहे, वाईब आहे. धन्यवाद दादा, धन्यवाद. आपल्या मागे लय भारी वॉटरफॉल आहे, पण काय माहिती तुम्हाला दिसणार आहे नाही दिसणार आहे, बट एक फोनमध्ये शूट केलाय, फक्त तुम्ही बघा. चुम्मा प्रेम होईल प्रेम. भावांनो वॉटरफॉल बघा ना काय भारी आलंय. इकडे इकडे वॉटरफॉल आहेत. ही जी केव आहे ना ही, ह्याची पण पूर्ण एकदा माहिती देतो मी सर्वांना. आणि वॉटरफॉल खरंच लय भारी, लय भारी, लय भारी, पैसा वसूल आहे ब्रो. बोला माता माता की जय. भाई देवीत एवढी ताकद आहे ना, अक्षरशः खालून लोक आहेत ना ह्या देवीसाठी, म्हणजे नवस बोलून खालून गुडघ्यावर चालत येणं, असून बऱ्याच टाईपचे नवस असतात ते बोलून कंप्लीट करतात. एवढं म्हणजे देवीमध्ये एवढी ताकद आहे. तर भावांनो मी एक सगळ्यांना रिक्वेस्ट कराल, एकदा नक्कीच नक्कीच एकदा ना आपल्या एकवीरा आईला भेट द्या. भावांना आता उतरलो आम्ही खाली, एकवीरा आईचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपल्या आपल्या गाड्या काढणार आहे आणि मग पुढे निघणार आहे. त्यानंतर बघूयात की काय प्लॅन होईल काय नाही जेवणाचा वगैरे. आता तर वाजले सकाळचे पाच, चल ना तर बघू आता काय होतंय पुढं काय नाही. What is the plan, plan is the what. भावांनो आता जस्ट नाव आम्ही ना घराच्या जवळच आहे आणि इकडे येऊन फक्त थांबलो आणि चहा नाश्ता करायला. सोनू वगैरे डॉक्सी वगैरे आम्ही सगळे सोबत आहे आणि चौपाटीलाच थांबलो आता. तर तुम्हाला मेन मुद्दा सांगतो की काय झालं होतं. आम्ही जस्ट घाट उतरलो होतो खाली आणि आम्हाला ना डायरेक्ट पोलीसवाल्यांनी डायरेक्ट बॅरिगेट्स लावले सगळे. आणि तेव्हा झालं काय, आम्हाला सगळ्यांना थांबवलं आणि तिथं आहे ना वरती काहीतरी ते बाहेरचे पोरं होते आणि ते पण आमच्याच एरियातले कुठं तरी होते वाटतं. तर आम्हाला थांबवलं, आमच्या पोरांच्या डिक्की वगैरे सगळं चेक केलं. तर मग मी त्यांना सांगितलं की बाबा असा असा सीन आहे. मी आम्ही म्हटलं की आम्ही तसं त्यांच्यातले नाही आहे म्हटलं, आम्ही त्यांना काय ओळखत नाही. तर ते लोकांनी म्हणजे नाही का ते लोक सगळे होते आणि मग मी मग मी डायरेक्ट बोललो की म्हटलं माझ्या गाडीवरती नाव पण बघा, आम्ही काय तसले पोरं नाही आहे, तिथं काही केलं असेल त्यांनी चोऱ्या मारा किंवा काय हे माहिती नाही आपल्याला आता. पण ते लोकांनी जेव्हा बघितलं ना ते लोकांनी थांबवलं होतं आणि then त्याच्यानंतर मग नंतर आम्हाला बरंच वेळ थांबवलं थांबवलं थांबवलं. नंतर मग आम्ही आम्हाला सांगितलं, मग त्याच्यानंतर आम्ही निघालो. काय विषय काय झाला माहिती आहे का, आमच्यातला एक मित्र आहे ना तो बोलला की आम्ही कुठं राहतो त्या जागेचं लोकेशन दिलं आणि त्या पोरांनी पण लोकेशन दिलं माहिती आहे का. आणि जेव्हा त्या पोरांनी लोकेशन दिलं ना तेव्हा पोलीसवाल्यांनी काय केलं माहिती आहे का, हे सगळे एकाच वस्तीत ते हे सगळं सेमच असतील म्हणून आम्हाला बी थांबवून ठेवलं. आणि त्यांची जोपर्यंत सगळे पोरं येत नव्हते ना सगळ्यांना धरलं त्यांना, मग त्यांना सगळ्यांना घेऊन गेलेत व आपलं तिथं मंडपात घेऊन गेले ते पोलीसवाले सगळे. आणि मग त्याच्यानंतर बॅरिकेड्स खोलले आणि मग आम्हाला जाऊन दिलं. आणि मग आता आम्हाला एवढा उशीर झाला आहे की काय सांगू तुम्हाला. आता वर्किंग पण नाही आहे मी आज भाई, नाही ताकदच नाही भाई अंगात. बाईक वगैरे पार्क आहे, आता घरी जाणार, आता नाश्ता वगैरे करतोय आणि मग घरी जाऊन आराम करणार.
तर भावांनो, भेटू अशा एका नवीन कॉन्टेंटसोबत. तर लाईक, कॉमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करून जावा आणि भेटूयात अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.